बुडघ्यांचा सांधा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांची संख्या सध्या झपाट्याने वाढते अशा स्थितीत आता पुण्यात पहिल्यांदा सुप्रपात या नव्या तंत्राद्वारे हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्या आहेत पारंपारिक टोटल हिप रिप्लेसमेंटच्या तुलनेत आता सुप्रपात हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरते कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता ही शस्त्रक्रिया केली जाते याशिवाय स्नायू आणि ऊतींचे संरक्षण देखील केले जात आहे परिणाम ही प्रत्यारोपण शस्त्रक्रियेनंतर रुग्ण अवघ्या काही दिवसात बरा होऊन आपली दैनंदिन काम करू शकतो नाविन्यपूर्ण अशा सुप्रपात शस्त्रक्रियेनंतरच्या जीवनाची गुणवत्ता वाढते प्रक्रियेनंतर रुग्णांना कोणतेही निर्बंधी येत नाहीत आणि ते कोणत्याही त्रासाशिवाय दैनंदिन क्रिया पूर्ववत सुरू करू शकतात शस्त्रक्रियेनंतर ते स्वतंत्रपणे चालू शकतात आणि पाय दुमडून बसू शकतात या तंत्राच्या यशामुळे आम्हाला अधिकाधिक रुग्णांवर खात्रीशीर परिणामांसह सर्वात सुरक्षित आणि अचूक मार्गांनी उपचार करणे शक्य झाले आहे असेही डॉक्टर अर्बट यांनी म्हटले आहे सो so, आज आपण जमलोय सुपर पाथ हिप रिप्लेसमेंट टेक्नॉलॉजी जी इंडियात पहिल्यांदा आम्ही आणलेली आहे दोन इंचात हिप रिप्लेसमेंट सर्जरी ज्यामध्ये सगळे मसल्स वाचता येतात आणि पेशंटला काही आठवड्यातच सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येतात बिना रिस्ट्रिक्शनचे तर सुपर पार्ट टेक्नॉल टेक्निकने आम्ही जे आज पेशंट्स केलेले आहेत त्याची सक्सेस पेशंटचा मनोबल आणि आमचं धैर्य हे स्किल्स आणि टेक्नॉलॉजीचे समन्वय आता झालेला आहे मीडियातर्फे मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना हिप रिप्लेसमेंटचे प्रॉब्लेम्स आहेत ज्यांना कोणाला ही रिप्लेसमेंट सांगितलेली आहे ओपिनियन्स घेत आहेत आणि ही रिप्लेसमेंटबद्दल काही भीती आहे त्यांनी गो टू माय स्पेस वेबसाईट्स बघा आमच्या पेशंटचे मनोगत बघा आणि सुपरपात टेक्निक निओ एम आय एस टेक्निक ही लाईफ लाँगसाठी जी गोष्ट आपल्या हिपमध्ये जाणार आहे त्यासाठी बेस्ट टेक्नॉलॉजी ॲज ऑफ नाव आहे आणि त्यासाठी जे काही निगडित यंत्रणा टीम अप्रोच आणि इन्व्हेंट्री आहे ती आता आमच्याकडे आहे आणि याचा सगळ्यांनी नोंद घेऊन याचा फायदा नक्कीच घ्यावा थँक्यू प्लेसमेंटसाठी जर पहिले तर पेशंटला कोविडची एक हिस्ट्री आहे अल्कोहोलची हिस्ट्री आहे स्टिरॉइडची हिस्ट्री आहे आणि ज्यांना पंधरा दिवसा ते वीस दिवसाच्या वरती जर कंटिन्युअसली हिप पेन आहे पेन किलर्सनी जर रिलीफ मिळत नाही आहे तर त्यांनी बेसिक एक एक्सरे तरी करून घ्यावा अंगावर ते काढू नये आणि मग कुठल्या तरी रेग्युलर स्पेशलिस्टला दाखवून जर एम आर आय सांगितला आणि जर एम आर आयमध्ये एव्हीएन नावाचा आजार आला अर्थरायटिस नावाचा आजार आला तर आमच्यासारख्या कुठल्या स्पेशलिस्टचा ओपिनियन नक्की घ्यावं जर त्यामध्ये रिप्लेसमेंट सांगण्यात आली तर मात्र सुपरपाट टेक्निक निवडावी आणि आमच्याकडे येण्याचा त्यांनी कल घ्यावा सर्जरी ह्या सगळ्या मेडिक्लेममध्ये ऑलमोस्ट कवर होता प्रत्येक पेशंटला जे इम्प्लांट वेगळं जातं त्याची रेंज असते ऑलमोस्ट हे जे वयोगट आहे हे सगळं वर्किंग वयोगट आहे त्यामुळे कॉस्टपेक्षा त्यांच्या आयुष्याला जे हे मिळतं त्यांना ऑलमोस्ट एव्हरीबडी इज कवर्ड इन इंडिया ना बऱ्याचशा स्कीम्स आमच्याकडे आहेत आता आम्ही जहांगीर हॉस्पिटलला पण आहेत पुअर असो की एकदम श्रीमंत माणूस असो वेळेत करणं फार गरजेचं आहे काही स्कीम्समध्ये आम्ही करतो काही पेशंट्सला फ्री करतो काही पेशंट्सला मेडिक्लेममध्ये होतं क्वेश्चन कॉस्टचा या सर्जरीत येत नाही बिकॉज तुम्ही जो सोशल डायलेमा इथे बघितलेला आहे की लोक घरी बसलेत हिपमुळे पूर्णच्या पूर्ण माणसाचं आयुष्य थांबून जातं okay. स्पाइन झालं हिप झालं या गोष्टी लिटरली त्यांना बेजार करून टाकतात so, तर हिपला पेशंटला पेशंटच्या काही रिक्वायरमेंट्स असतात ते आमची टीम ते बघते त्यांचे जे पेपर वगैरे असतं ते करतात आणि त्याला ठरलेले जे हॉस्पिटल्स आहेत मी ते जहांगीर हॉस्पिटलला वगैरे हे करतो आणि पैशाचं आम्ही जास्त याच्यात विषय काढत नाही बिकॉज Uh, सगळ्याच लेवलचे पेशंट आम्ही श्रीमंतातले श्रीमंत ते गरीबातल्या गरीब पेशंटला आपण करतो मला इंडियामध्ये हिप ह्या विषयामुळे जो काही प्रॉब्लेम निर्माण होऊन राहिलेलं आहे बेरोजगारी निर्माण होऊन राहिली ती आता uh, काढून टाकायची आहे बिकॉज ही जी पोरं आहे सगळी घरी बसली होती अशी कित्येक पोरं माझ्याकडे येतात आणि uh, माझी टीम पूर्णपणे त्यांना फायनान्शियल एड्स काही uh, स्कीम्स आहेत काही uh, संघटना आहेत काही मेडिक्लेम्स आहेत इथपासन मदत करते सक्सेस हे खूप मोठा डेफिनेशन पॅरामीटर आहे आता पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितले याचा सक्सेस इज जस्ट बिकॉज आम्ही सगळे मसल्स वाचवतो आज त्यांचा फार सुंदर होतो आज ज्याचा सुंदर आहे त्याचा उद्या नक्कीच सुंदर होणार आहे आणि ते उद्या सत्तर वर्षासाठी तरी राहिलं पाहिजे